नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जात आहे लोकल चना, जास्तीचा दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. चंद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकल चना, जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. सिन्नर या ठिकाणी जात आहे लोकल चना, जास्तीचा दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी जात आहे लोकल चना, जास्तीत दर पाच हजार एकशे बारा रुपये क्विंटल. भोकर या ठिकाणी जाते लोकल चना, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जाते लोकल चना, अवकालीले आठशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते लोकल चना, अवकालीले पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकल चना, जास्तीचा दर आहे पाच हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीचा दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, अवकालीले पंच्याऐंशी क्विंटल.